Hello everyone, welcome to my channel. सर्वांचं खूप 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 स्वागत आपल्या आजच्या या खूप दिवसांनंतर आलेल्या व्लॉगमध्ये. बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवरती एकही व्हिडिओ आलेला नव्हता. मला वाटतं 6 महिन्यांच्या वरती झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओच आलेला नव्हता. तर त्याचं कारण असं काहीच नाही, मग व्लॉगिंग जे आहे ती मला कंटिन्यू करणं काही जमतच नाही आहे आणि त्यात माझी हल्ली तब्येतही थोडीशी ठीक नसते, त्यामुळे मला थोडंसं जमत नव्हतं. तर आज बऱ्याच दिवसांनंतर व्हिडिओ जो आहे तो केलेला आहे आज मी.
भेळच्या खाली काय आहे?
आणि खरं तर आजचं शूट जे आहे ते सोनूने केलेलं आहे आणि त्याची इच्छा होती की व्लॉगिंग करायची. आणि बरेच दिवस झाले मला खूप सारे मेसेज आणि कमेंट्सही येत होते जुन्या व्हिडिओखाली की तू व्हिडिओ का करत नाही आहे, व्हिडिओ का टाकत नाही आहे.
आम्ही शेतात पार्टी करू आमच्या.
पण झालं असं की आज खूप दिवस झाले ना माझ्या मागे सोनू लागलाय की तू व्हिडिओ का करत नाही आई, कर ना सुरू परत आणि छान करूया आपण सगळेजण एकदा परत एकदा.
ती आमची गाडी.
तर मग म्हटलं चला करूया एकदाची सुरुवात. आज आम्ही गेलो होतो मस्तपैकी शेतामध्ये, तर तिथेच हा छोटासा व्हिडिओ शूट केलेला आहे, तो तुम्ही पहा.
काय? आम्ही शेतात पार्टी करतो. हा पहिला दिवस आमच्या शेतात पार्टी करायचा.
मोठ्यानं बोल ना, बोल.
बोल. आम्ही आज शेतात आलोय कारण 2-3 शनिवार झाले सोनूचं होतं की शेतात जाऊन जेवण तरी करू, नाहीतर पार्टी तरी करू, काहीतरी करू. मग आत्ता 4 वाजले होते आणि सोनूच्या पप्पांना पण सुट्टी होती, तर म्हटलं चला भेळ पार्टी करूया. मस्तपैकी भेळ घेऊन आलोय आम्ही आणि भेळ बनवायचं सगळं साहित्य पण घेऊन आली आहे मी. आणि आता आम्ही इथं मस्त रानात बसून भेळ आणि आईस्क्रीमची पार्टी करणार आहे. मग खुश आहे का तू आज?
तोंडाला पाणी सुटलं बघून.
बस कर, खूप झाले.
बस ना.
खूप आणली.
ओके, चलो शुरू करो.
चल सोनू, खा.
अभी तो पार्टी शुरू हुई है. कांदा.
हा होता त्याच्यातच, मिळाला होता भेळसोबत.
घे बाळा.
या भेळ खायला.
तुम्ही पण.
छान आहे का?
नजाऱ्यासोबत खातोय आम्ही.
मग काय. तर ऊन पण गेलंय, 4च वाजलेत पण ऊन पूर्ण नाहीच आहे आणि मस्त वाटतंय.
नाही लागणार आहे का?
जात तिला बाहेरच येता येईना. या ना तुम्ही पण, संपून जाईल. संपल्यावर माहित नाही ना.
छान आहे का?
मस्त.
खाली
व्यवस्थित खा ना पुढे सारखं.
हे बघ समोर असं आपण.
हात काढून हातच दिसतोय तो.
कसं खाणं झालंय त्याचं काय माहिती.
नीट हात घे व्यवस्थित असं, हा हाताच्या व्यवस्थित आहे. बरोबर.
काय?
हे काय असतं?
कुठं कुठं उगवलंय, कुठं कुठं नाही आहे ना. पाऊसच नाही तर काय होईल? पेरून झाल्यावर पाऊसच नाही पडला. त्याला आलेत बघा शेंगा.
कशाला?
बघायला.
म्हणजे ह्याला?
हा.
थांब.
थांब ना.
रोगच पडला मॅडम, मवच आहे सगळ्या नाही.
स्वतः बी काय नीट करत नाही, मग करतो तर करू दे नाही बघा.
देणार आहे सोनू.
शेंगा कशा?
हा.
शेंगा.
शेंगा आल्यात.
हा, मोठे आलेत. येणार आहेत अजून. मोठे कोण कशाला?
इथं उगवलंय, इथं नाही, इकडं नाही, तिकडं उगवलंय, त्या साईडला नाही, असं झालंय. जशी पेरणी झाली तसं पाऊसच पडला नाही. झाला तर असा जसा शेताला पाऊस पाहिजे तसं झालंच नाही अजिबात, आहे ना. आमच्या भागात हाच प्रॉब्लेम आहे. पेरणीच्या अगोदरच पाऊस खूप होता, मे महिन्यात पाऊस खूप होता. मग पेरणी एकदा करून घेतली की पाऊसच नाही पडला.
सोनू, खाली बघ ना, बघ झाड.
इथं इथं उगवलंच नाही.
छोटे छोटे.
का पेरल्याच गेले नाही हो?
दिसत नाही.
हम्म?
आहे, कुजून गेलेत ग ते. हे बघ, छोटे छोटे.
ते बघ.
हे कुत्र्यानेच केलं.
हे इथं असं झालंय, तिथं जरा छान आलंय तिथल्या भागात. तिकडं पण आलंय बऱ्यापैकी. हा, इथून पुढं आलंय. बघू अजून पाऊस तर पडला पाहिजे ना त्याला. पाऊस पडल्याशिवाय काय खरं नाही. चला, अजून आम्हाला बाजारात जायचंय, बाजार घ्यायचा आहे. आज आहे शनिवार. 4 वाजले होते, ऊन होतं म्हणून आम्ही थोडा वेळ शेतात आलो बसायला.
आणि
हम्म?
आणि पाणी.
हम्म. चल, आता इथून जायचं बाजारात. थोडासा बाजार घ्यायचा आहे, थोडा आहे. आणि मग तिथून घरी. 5 वाजले ना? वाजले. 4:54 झाले. फेकून देते. चल.
आपण आपल्या आपल्या शेतात पाईप जोडू ना, पाणी यायला विहिरीत तिकडं.
पाईप नसतं जोडता.
हा?
पाईप नाही जोडता येत.
असं करायचं, तिकडून विहिरून करून आणलं, असं वरती करायचं आणि त्याच्या असं करायचं.
नाही तिथं करायला आपलं चाकू वगैरे सगळं घेतलंय.
हम्म? घेतलं. काय?
काजू लावायचा होता आपल्या शेतात.
<laughs> आणि उडी दी आहे ना.
काजू तर असतात की.
बाबा, काजू तिकडं जास्त पावसाच्या ठिकाणी येतं. काजूचं शेत नसतं, झाड असतं. झाडाला येतात काजू, आहे ना? वातावरण होतंय, 2 दिवस झालं आभाळ येतंय, पण पाऊस काही तपास नाही कुठून कुठंच.
हे बघ ना केवढं शेत आहे.
तिथं पाणी बहुतेक आहे ना, बोरबीर घेतलेले.
पाण्याचा पाईप लावलाय.
आपल्या शेतात अजून बोर नाही, त्यामुळे सगळं होतंय. जे काय आहे ते पाण्यावर डिपेंड, पावसावर आहे की नाही?
बघ असं भारी असं बनवायचं.
हा तलाव आहे, तलावच ना? हा तळ.
हा. हा.
याच्यात सुद्धा पाणी नाहीये, बिलकुल कोरडं पडलंय.
नाहीतर पाईप जोडला असेल आपण असं.
पाणीच नाहीये, पाऊसच नाहीये, तर कुठून येणार रे पाणी?
तेव्हा पाऊस केव्हा व्हायचा?
तेव्हा इथं तळ्यात
होल कसा होत असतो?
तळ्यात बकऱ्या आहेत.
हा? होल कसा होत असतो? आई, होल कसा होत असतो त्याच्यात?
हम्म. हम्म.
बरोबर आहे ना? तुम्ही
किती आहे सगळे? ओ बापू, बापू, दहाला मिरची मागते द्यायची का? दहाला थांबा जरा म्हणा. वांग 20ला पाव, 30ला अर्धा या. हे स्वस्त आहे दोन.
तुम्हीच अजून द्या पैसे. ह्या मिरच्याचं 20, वांग्याचं 20, 40 आणि ह्याचं 25. 55 नाही जास्त.
घ्या आणखीन एक.
एक आहे इथं टाकू का? 65 रुपये होते त्या. 20 रुपये किलो.
माळव माळव भेंडी घ्यायची का?
100ला अर्धा, तुला 90ला अर्धा. खाऊन बघ. 160 रुपये त्याचा भाव आहे आडत, त्याला 170 घ्यायलाच आहे.
नको मला बस.
दुसरं काय? वांग, वांगे देशी.
पुढच्या गाडी.
चला तर मग आता भाजी वगैरे पण घेऊन झाली आमची. आता आम्ही निघालो घरी. बाजारसुद्धा खूप भरलेला होता, पण काही शिल्लक भाज्या होत्या, त्यामुळे अगदी थोडीशी भाजी आम्हाला घ्यायची होती. या व्हिडिओला मी थांबवते इथेच. आशा करते हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर पटकन करून टाका. आणि मी रोज व्हिडिओ केले पाहिजेत का, ब्लॉग केले पाहिजेत का, किंवा तुम्हाला माझे व्हिडिओ जे जे आहेत ते कसे वाटतात, किंवा काही माझ्याकडून बदल जरी हवा असेल तर तोही मला नक्की कळवा. चला तर मग भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.